मी बघू पण नाही शकत. व्हेज तिकडे, नॉनव्हेज इथे, हे प्लस आहे इथे आणि इथे दोन बिर्याणीचे पॉट्स.
आता दोन बिर्याणीचे पॉट्स येतील.
भाई गलती से इन्फ्लुएंसर बन गए.
मस्त आहे ना?
हे बघा गाईस, जीन्स बघा भाई. आवडले तर घ्या, मला तर इकडे आवडलं. कंटिन्यू करू शकलो ब्लॉग. If तुम्ही नसते ना तर मी I guess सोडूनच टाकला असतं ब्लॉगिंग.
जेव्हा जोपर्यंत खायला नाही भेटत तो असं म्याव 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 करणार आणि नंतर एकदा भेटलं ना तर बरोबर डाव साजतात.
मग काय करतो?
Hi guys, welcome and welcome back to SARVESH VLOGS.
हिच्या चक्करमध्ये आता मी भाई कल्याणला पोहोचलो. जायचं होतं आम्हाला चिंचपोकळीला शूटसाठी.
ए काय मारीनच, मला बोलला पण नाही.
मग लफडी लफडी कोण करतात
तू गप्प बस रे, तुझी हरकत आता तसे, मी काय करू? वागणार असं तर भडकणार नाही काय? अरे कधीपासूनची बोलते. हा काय मला बोलला, मी तिकीट काउंटरवर येतो, तर मी दुसरा ब्रिज म्हणजे तिकीट काउंटरच्या ब्रिजवर आली. हा कुठून फिरून गेला काय माहिती. ग हात दुखला माझा.
म्हणून तुला बोललो खात पीत जा जरा, एवढीशी सुकडी राहिली आहे.
खाते मी, माझा हात काय माहिती.
जीव नाही अंगात ना जीव, बोला सदा शिव
आता मी चिंचपोकळीला चाललोय
का.
कोलॅब करायला,
हा, त्यानंतर कुठे जाणार आहे?
बांद्रा.
हा, असंच गपचूप मी बोलतो त्या प्रश्नाचे उत्तर द्यायचे लहान पोरासारखे. उतने में रहने का, ज्यादा बोलने का नाही. <laughs> खुन्नस कोणाला देते?
तू बघ रे, तुला तुला देते काय
हा बस का नाही, हाईट देके बात कर.
बस का.
तर हा आहे तो रेस्टॉरंट. आपण फायनली पोहोचले इथे आणि याचं नाव आहे उत्सव. तो आता इथं आपण व्हिजिट करणार आहोत. गाईज, आपण आतमध्ये एंटर केलं आहे आणि तुम्हाला तो दाखवतो. आपल्या टेबलवरती सगळं खाणं वगैरे आलं. तर भाई डिश बघा किती आलेत.
काय अजून दोन मटका बाकी आहेत बिर्याणीचे.
दोन मटका ना बिर्याणीचे.
हा,
आणि गाईस काय काय आलं बघा इथे. हे आलं, ठीक आहे, हा टावर. आफ्टर that दोन दोन राईस, ओके, हे चिकन, प्रॉन्स, इतके सारे डिशेस, डाल.
फ्राय राईस,
भाई काय काय आहे मी बघू पण नाही शकत.
व्हेज, नॉनव्हेज.
व्हेज तिकडे, नॉनव्हेज इथे, हे प्लस आहे इथे आणि इथे दोन बिर्याणीचे पॉट्स.
आता दोन बिर्याणीचे पॉट्स येतील.
भाई गलती से इन्फ्लुएंसर बन गए. ये देखो क्या क्या हो गया है. कोलॅबची जी रील होती ती सगळी कंप्लीट झाली आहे. अर्ध्याची जास्त आम्ही काही खाल्लंच नव्हतं आणि आता थकली ना साक्षी खाऊन खाऊन.
25% पण आम्ही काहीच खाल्लं नाही.
25,
25% पण नाही खाल्लं.
10% पण नाही खाल्लं. आपला ते कोलॅबरेशन संपलं. ॲक्च्युली तिथे आम्ही गेलो होतो ना, तर साक्षीचा इंस्टाग्रामचा तो रीलचा कोलॅब होता आणि ते लोकांनी आम्हाला 25+ डिशेस दिलेले, जे की आम्ही काही खाल्लं नाही. त्यातून एकदम कमी काहीतरी ईट केलं आम्ही आणि बाकी फक्त रील बनवून आम्ही आलो इथून. आणि तेवढंच खाऊन पण बघा हिच्यावर असर बघा,
झोप येते
एवढी झोप येते ट्रेनमध्ये पण अशी पडते बिडते. काय बोलणार हिला, तिला माहिती नाही स्पेक्स कुठे ठेवला की काय कुठे ठेवला, हरकती करायला लागली एकदम. आणि आता पण अशी बोलते की झोप येते झोप येते.
काहीच, मला फट्टे झोप येते, काय बोलू.
कॉफी प्यायची?
नाही, मला पाणी पाहिजे, मला तहान लागली. कॉफी गेली बाजूला, मला पहिला पाणी पाहिजे.
पाणी पाहिजे तुला? पिऊ. तर आता आपण आलोय बँड्राला. तर आपल्याला जायचं आता जायचं शॉपिंग करायला.
ऊन लागतंय.
ऊन लागतं तुला?
हे काय, हे तोंडावर मारतंय.
एवढा पण नाही लागत आहे.
ए, तू सनग्लासेस घातले.
बघितलं काय, इतकं नाटक करते. हे घे. तुला जास्त गरज आहे बाबा.
हा, आता नाही लागत आहे, आता नाही लागत आहे मला.
हा, अरे हा रे, आता लागतंय मला.
हे अशी हरकते करतो ना.
तर पहिला हिला पाणी घेऊन देऊया आपण, कारण की हिला ताण लागली जास्त. आणि नंतर आहे ना गाईज, तुम्हाला एक अमेझिंग शॉप दाखवतो.
गाईज, मी ढिंचॅक पूजा तर नाही ना वाटत आहे?
काय
ढिंचॅक पूजा ही सेम तशी दिसते मी.
नाही, एवढं पण नाही.
नाही ना, ठीक आहे ना.
आणि आता आपल्याला जायचं आहे गाईज, इथे तुम्हाला एक चांगला शॉप दाखवतो, म्हणजे जिथे मी आता जीन्स घ्यायला चाललोय. मला पण भेटते की नाही बघूया.
पहिलं पाणी पितोय आपण. हे घे ना, पाणी घे.
हा बाबा, एकदाच पी पाणी.
माझी झोप का गेली आता?
गेली.
हा, म्हणजे त्याची हळूहळू जाते माझी. तुझा पाण्याचा घोट घेतला मी, म्हणजे एनर्जी ड्रेन झालेली वाटतं.
हा ओके. स्टेशनच्या इथून तुम्हाला इथून सरळ यायचं आहे आणि इथे बर्गर किंग, बस त्याच्या बाजूला लेफ्ट साईडला ते शॉप आहे, तिथे आता आपण जायचं आहे. ते सेल बघा कितीला आहे, 500 रुपीज सेल आहे.
हे बघ, हे बघ, ही तुला सूट करेल ही वाली, मस्त आहे ना.
हे बघा गाईस, जीन्स बघा भाई, आवडले तर घ्या. मला तर इकडे आवडलं, मी यांच्या इंस्टाग्रामवर बघितलेलं आणि मी आता व्हिजिट केलं तर इकडचे मला आवडले जीन्स. सगळे असे बॅगीमध्ये आहेत आणि एकदम असे
छपरी सारखे आहेत.
अर्धे तर छपरीत वाटतात, बट ठीक आहे ना, त्यातून आपल्याला सोना शोधायचा आहे. Bro, this is nice one. Hold काय साक्षी. हे बघा गाईस, हा नवीन पॅटर्न आहे, ह्याला असं असतात आणि खालून काहीतरी असं आहे. ओके, आणि ऑनलाईन कितीला होती माहिती आहे का? गेस कर ही पॅन्ट सेम.
ऑनलाईन
हा
1500.
2500ला होती सेम.
हा, मग ते दीड अडीच एकच आलं ते.
टोटल मला दोन जीन्स आवडले. एक तर मी ही फायनल केली, ही मी घेतोय आता, आणि एक ही फायनल केलेली, बट हिचा जरासा कलर डार्क होता, सो मी बोललो नको, घेतली आहे पॅन्ट. तुम्हाला पण अशी पॅन्ट हव्या तर ह्या शॉपचं नाव आहे new brand touch ladies gents wear. तर इथे तुम्ही व्हिजिट करा, खूप सारा कलेक्शन आहे जेंट्स आणि लेडीजचा पण. आता आपण आहे ना चालता चालता पोचलो लिंकिंग रोडला, because मॅडमला इतकी झोप येत होती ना की मी बोललो तू चालतच चल, ऑटोने नको, तू ऑटोमध्ये झोपून जाशील.
ए, मी बोलली, मी बोललेली, मी बोलली, मी बोलली याला की आपण ऑटोने नको जाऊया.
सो बेसिकली आता आपण आलो लिंकिंग रोडमध्ये. काय बोलली?
ऑटोने गेलं तर मला मी झोपूनच जाईन डायरेक्ट ऑटोमध्ये. जरा चालल्यावर थोडं तरी लाईक हे होईल म्हणजे.
झोप नाही येणार.
हा, अरे यार, मला हे ना,
बघितलं, अजून पण ती तसेच वागते. काय माहिती साक्षीला काय झालं यार आज तर. खाणे का असर ज्यादा हो गया साक्षी. मला पण होतं काही असं की खाल्ल्यानंतर ना कधी कधी असं येतं धुंदीसारखं, डोपामाइन एक रिलीज होतो.
मला जास्तच काहीतरी होतंय.
हे अशी वाकडी तिकडी चालते आणि असं काय अशी उड्या मारते, लाला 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 करते भाई काय. आता आपण आलोय काय जिथे लिंकिंग रोडला.
सॉरी गाईज, मी ऍक्च्युली अशी बिहेव नाही करत, पण आज मला
अच्छा, मी बोलतोय की आपण आलो आता लिंकिंग रोडला, कारण की आता आपल्याला घ्यायचे तुझ्यासाठी शूज. येस, साक्षीकडे शूज नाहीत, आपण शूज घ्यायला आलो. आलेलो, आता परत निघतोय, कारण की कोणाकडेच ही साईज नाही इथे. लॉल तर झाला आपल्या इथे, एवढा वॉक करावा लागला.
गाईस, सर मी सर्वेशसाठी एक कुर्ती घेतली आहे. ही बघा, ही वाली.
मॅडम खोल के दिखाओ क्या? देखो कितने का, कितने का, कितने का? 250 का ही है. 250 मैडम, 250 का है. आप पे अच्छा लगेगा ये देखो, ऐसा बैग से लगाने का और पहनने का.
पता है मुझे, पर ये मैं तुम्हारे लिए ले रही हूँ, मैं तुम्हारे लिए ले रही हूँ ये.
शूज तो आपको नहीं मिला, आपको ये ले ले, आपको नहीं चाहिए, आप हमारे पास कपड़ा है.
नहीं सर्वेश, काय सर्वेश वेअर करणार आहे.
मॅडमला काय शूज नाही भेटले, तर आम्ही बोललो आता हेच घेतो कुर्ती, समथिंग अशा टाईपचे कधीतरी दिसेल ब्लॉग किंवा रील मध्ये. सो गाईज, आफ्टर शॉपिंग मॅडमचं मन झालंय कॉफी पियायचं. सो आम्ही आलो आता स्टारबक्समध्ये. ठीक आहे, कोलॅबोरेशनमध्ये आम्ही बाहेर खाल्लं ना, एक्सपेन्स नाही झाला. So she is now not satisfied, she want to do some expense, so we are here. अचानक तुझं मन झालं कॉफी पियाचं.
जसं की तू पिणारच नाहीस ना.
पियेल मी तर काय भाई, पिणार ना,
हा मग आता ठीक आहे. हा नाही पिणार हा कॉफी, हा नाही पिणार.
तो घेणार तर पिणार नाही.
नाही नाही नाही, <laughs> आता नाही पिणार, आता नाही.
अरे पिणार पिणार.
आता तू फक्त बघत बसायचं माझ्याकडे, समजलं ना? Thank you so much sir, it's mine.
Welcome. Now
Okay, no way.
what is written? Sakshi Sarvesh bro, us team. एक गोष्ट चांगली आहे की मी इथे फोन चार्जला लावू शकतो. भाई माझा फोन आता डेडच होणार होता, ॲटलिस्ट चार्जिंगचा प्लग तरी भेटतो स्टारबक्सला. अँड गाईज, मॅडमने मला अजूनपर्यंत टेस्ट पण करून नाही दिल्या कॉफी. एकटी एकटी पिते गपचूप गपचूप, मला देतच नाही. बघ कॉफी पित बस.
Deal done होते आपल्या. तू
काय
तू ऑर्डर कर आणि तू स्वतः बोलला ना तुला एक्सपेन्स करायची सवय अँड समथिंग समथिंग. ठीक आहे, नको पिऊ, मी पिते, माझ्यासाठी ऑर्डर केली.
तुम्हाला कॉफी नाही दिली ना, तुझ्या मम्मीला नाव सांगणार. बघितलं, मम्मीचं नाव ऐकून दिली इज्जत मध्ये कॉफी.
ए शाण्या, काय मम्मीचं नाव ऐकून नाही, तुझा चेहरा बघून दया आली मला तुझ्यावर, समजलं ना, म्हणून दिली आहे. लाडात नको येऊस जास्त.
चेहरा बघून दया आली,
तुझा मांजर एक नंबरचा मांजर. असं असं ती मांजर असं असं जेव्हा जोपर्यंत खायला नाही भेटत तो असं म्याव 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 करणार, आणि नंतर एकदा भेटलं ना तर बरोबर डाव साजतात.
मग काय करतो? <laughs> अभी जा बोल जा, not giving you. By the way guys, तुम्ही जो लास्ट व्लॉगवरती इतका सपोर्ट दाखवला, म्हणजे माझा जो फर्स्ट पेमेंट आलेला त्याच्यावरती तुम्ही इतके सारे कॉमेंट केले की तुम्हाला ते पर्सनली फील झालं, हिट झालं ते मम्मीचं बोलणं वगैरे.
ते मला कॉमेंट वाचून खूप बरं वाटलं गाईस, कारण की तुम्ही इतके मला रिलेट करतात आणि होणार पण काय नाही, कारण की मी असं नाही समजत की हा चॅनल फक्त माझा आहे, हा तुमचा पण आहे. आणि तुम्ही इतकं स्टार्टिंगपासून सपोर्ट केला, शेअर, लाईक, कॉमेंट इतकं, त्यामुळे मी मोटिवेट झालो आणि पुढे जाऊन कंटिन्यू करू शकलो ब्लॉग. If तुम्ही नसते ना तर मी I guess सोडूनच टाकला असतं ब्लॉगिंग, मला तर वाटतंय, कारण की तुमचा सपोर्ट नसता. आणि तुमच्या सपोर्टने आपले आता 4000 सबस्क्रायबर आहेत अँड प्लस आपले फर्स्ट पेमेंट पण आलं, जे की तुमची कृपा आहे गाईस. मेन म्हणजे तुम्हाला thank you आहे, कारण की तुमचा इतका सपोर्ट होता म्हणून.
बघा ना, आता एवढे मोठमोठे ब्लॉगर्स आहेत किंवा काय आहेत असे, तर लाईक मला पण असं वाटतं की कोणता तरी मराठी माणूस पुढे जावा किंवा काय व्हावं. म्हणजे लाईक एक नॉर्मल पोरगा, नॉर्मल म्हणजे आपल्यासारखी जी साधी सामान्य माणसं जी आहेत ती पुढे जावी असं. आणि कारण की मी मोस्टली असं बघितलं आहे, मराठी माणसं जी आपलीच माणसं असतात ते पाय खेचतात काही काही म्हणजे, पण इकडे असं नाही आहे. इकडे तुम्ही एका मराठी माणसाला म्हणजे एका सामान्य मुलाला तुम्ही वर काढत आहे, ते बघून खरंच खूप भारी वाटलं. आणि जे आताच्या जगामध्ये नाही आहे, आम्ही ना खूपदा बघितलं आहे, मी पण पर्सनली नोटीस केलं आहे, जे माझे खास फ्रेंड्स आहेत किंवा माझे फॅमिली ऑर समथिंग, जे मला म्हणजे जे रिलेटिव्ज ऑर समथिंग तुम्ही कन्सिडर ज्यांना मी करते, ते लोक कधीच ॲप्रिशिएट नाही करत, कधी म्हणजे कधीच नाही. जस्ट असे भेटले तर तोंडावर असे लाईक बोलतील, म्हणजे टोमणे मारतात ना तसं, म्हणजे स्ट्रेंजर्स असतात ते रिअली ॲप्रिशिएट करतात. जसं आता तुम्ही आमच्यासाठी स्ट्रेंजर होतात, पण आता तुम्ही आमची फॅमिली बनलात असं. पण ते तरी पण तुम्ही सपोर्ट करता, हे मेन.
साक्षीचा बोलते एक मला पटतं नेहमी, कारण की एकदम अशी ही पण मला तुमच्यासारखी एकदम माझ्या चांगले फ्रेंडसारखी एक मोटिवेट करत असते आणि सांगत असते की काय केलं पाहिजे आणि काय नाही. तर हिचा पण एक सपोर्ट होता. प्लस साक्षीचे पण आपण फॉलोअर ग्रो केले इतके चांगल्यापैकी, 60K झाले साक्षीचे आता गाईस. सो
ह्यांची कृपा आहे, ह्यांची कृपा.
तसं नाही बघायला गेलं ना, आता आपण दोघं एक टीम आहे, टीम समजलं, एका दुसऱ्याला हेल्प करतो गोष्टीमध्ये. इफ आपण दोघं अनएक्सपेक्टेडली भेटत नसतो तर
हां, ते पण आहेच.
ही गोष्ट झालीच नसती. कॉफी संपली ती आता, बस झालं ब्रो. <laughs> कुछ भी नहीं बचे यार Sakshi, what are you doing bro, look.
संपवली. हा, पहिलं स्टार्टिंग ए नाही नाही नको, एवढा एक्सपेन्स होणार, हे होणार, ते होणार, व्हॉटेवर व्हॉटेवर.
तुझी कोंबडीसारखी कशी हालते रे अशी, टिंग टिंग टिंग. चल घरी निघाला, लेट झाला.
चालेल, चला मग गाईज, आपण भेटू लवकरच.
चल बाय.
आणि तुम्हाला हा vlog आवडला असेल तर प्लीज जाऊन लाईक, शेअर आणि सगळ्यात जास्त सबस्क्राईब करा गाईज. त्या बटनला हिट करा, कारण की तुम्ही लोक बघतात आपले vlog, ठीक आहे. 80 ते 90% लोक vlog बघतात, बट सबस्क्राईब फक्त 10% लोकांनी केलेत. तर तुम्ही पण जाऊन सबस्क्राईब करा आणि भेटूया आपण नेक्स्ट व्लॉगवर. Thank you so much for watching. Okay, bye. Happy birthday to you. Happy birthday to you.